सोमवारी सायंकाळी panhala तालुक्यातील वारणानगर इथं वीज पडून झाड दुभंगल्याची घटना घडली. त्या झाडाखाली फळ विक्रेते बसले होते. सुदैवानं दुभंगलेलं झाड फळ विक्रेत्यांपासून काही अंतरावर पडल्यामुळं जीवितहानी टळली. सोमवारी सायंकाळी वारणानगर आणि परिसरामध्ये विजेच्या कडकडाटासहित पाऊस झाला. पाऊस सुरू होण्यापूर्वी अचानक प्रचंड आवाज करत एक वीज अमृतनगर फाट्याजवळील अवीज किचन या हॉटेलच्या दारात असलेल्या झाडावर पडली. वीज पडता क्षणी प्रचंड मोठा आवाज होऊन हे झाड अक्षरशः शेंड्यापासून बुडक्यापर्यंत दुभंगलं आणि झाडाच्या फांद्यांचा अक्षरशः चुरा झाला. हे दुभंगलेलं झाड रस्त्यावर पडलं. दरम्यान याच झाडाखाली काही फळ विक्रेते व्यवसाय करत होते, परंतु त्यांच्यापासून काही अंतरावर हे झाड पडल्यानं सुदैवानं जीवितहानी टळली. झाड कोसळल्यानंतर परिसरातील लोक त्या ठिकाणी जमा झाले. रस्त्यावर कोसळलेलं झाड इथले शंकर मोरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी रस्त्याच्या बाजूला केलं आणि वाहतूक सुरळीत केली. मात्र वीज पडल्यामुळं दुभंगलेलं झाड पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती.